नमस्कार, ABnine TV Marathi news चॅनलमध्ये मी श्रद्धा सावंत तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आता आपण रोजच्या बातम्यांचा आढावा घेऊयात. अमित शहांच्या निशाण्यावर राहुल गांधींपासून महाविकास आघाडी, शरद पवारांनाही डिवचलं, भाजपचं मांडलं व्हिजन. कमरेवर हात ठेवून अमित शाह त्वेषाने बोलले, महाराष्ट्र 50 वर्षांपासून शरद पवारांचा भार सोसतोय. ठाकरेंना मुलगा आदित्य ठाकरेंना तर पवारांना सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री करायचं आहे, अमित शाह. मन सुन्न करणारा बस्तर the Naxal story या चित्रपटाचा ट्रेलर आज प्रदर्शित करण्यात आला आहे. अशाच रोजच्या ताजा घडामोडींसाठी पाहत रहा ABnine TV Marathi.